माझा पक्ष वेगळाच आहे तिथे बाळासाहेब असतानाच मी माझा त्यांना बाहेर पडलेलो आहे आणि मी आणि आर आर पाटील वगैरे जे आहेत ते खासदार वसंत पवार वारले होते त्यांना घेऊन तिकडे चालू होतं पुण्याला त्याला बारा वर्ष मी कुणाशी बोललो नव्हतो शिवसेना सोडल्यानंतर ती एकमेव अट असणार आहे त्यामुळे इतरांनी यामध्ये कोणी खुडा घालू नये असं ते बघा माझ्यासारखा रोज जुना आणि बाळासाहेबांचं जे अगदी जवळून काम करणार मला तर खूप आनंद होईल दोघे एकत्र आलेले किंबहुना मला जेव्हा कळलं की राज ठाकरे हे बाजूला जात आहेत त्याला बारा वर्ष मी कुणाशी बोलवलं नव्हतो शिवसेना सोडल्यानंतर आणि मी आणि आर आर पाटील वगैरे जे आहेत ते खासदार वसंत पवार वारले होते त्यांना घेऊन तिकडे चाललो होतो पुण्याला आणि मला कळल्यानंतर मी त्यावेळेला स्वतःहून राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरे दोघांनाही फोन केला आणि म्हटलं माझं ऐका एक आठ दिवस शांत राहा नाही तर पाच दिवस तरी तुम्ही काय बोलू नका तुम्ही काय बोलू कदाचित जे आहे तुमच्या मनातला राग त्याला कमी होईल रागाच्या भागा भरामध्ये काय होतं परत एकदा आपल्याला तुम्ही मना मनात विचार करा बाकी बाहेरच्या तुम्ही सांगून होणार पण शांत राहा चार दिवस आठ दिवस हे तुम्ही सांगू शकतो त्याप्रमाणे ते राहिले पण दुर्दैव आणायचे आहे परत विजय व्हायचं झालं आणि ते थोडे वेगळे झाले हा सुद्धा जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही ठीक आहे माझा पक्ष वेगळाच आहे तिथे बाळासाहेब असतानाच मी माझा त्यांना बाहेर पडलेलो आहे पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही आणि शिवसेना जे आहे राज ठाकरेंचे दोन भाऊ मी तर काल असं म्हणालो ना सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल मग आपलं राजकारण करत राहा कौटुंबिक जे आहे एकत्र येईल चांगलं राहतं घरातल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा स्वतःच्या मनस मनस्वास्थ्यासाठी सुद्धा आणि ते जर स्वास्थ्य चांगलं असेल तर राजकारणावर चांगलं काम करता येतं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका